मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दोधांनवर बलात्कार व एत्रोसिटी ॲक्ट नुसार गुन्हा दाखल. शाळकरी अल्पवयीन मुलीवर लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार. मेहकर येथील घटना. शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीने मेहकर शहरातील निवांत हॉटेलमध्ये नेत तिच्या इच्छेविरोधात तिच्या मित्राने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेने मेहकर शहरात खळबळ उडालीय. याप्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरोधात गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पहाड अशी आरोपींची नावे आहेत. पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीने गाडीवर बसवून लॉजवर नेले आणि तिच्यावर अत्याचार केला. मात्र याप्रकरणी पोलिसांकडून अद्याप लॉज मालकावर गुन्हा दाखल केला नाही, त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय का दिल्या जाते, अशी चर्चा शहरात सुरू आहे. विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा या लॉजवर पोलिसांनी अनेकवेळा वेश्याव्यव सुरू असताना कारवाई केली आहे. अमिन शेख, सहसंपादक, शेगाव. बाईट प्रदीप पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी.
सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास 4 ते 4.5 तास त्यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले. मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हकीकत सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या शोधार्थ 2 पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. अटक करून आज PCR आणि पुढील तपास करत आहोत.
हॉटेल चालकावरती काही कारवाई होणार?
जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद आहे, जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.